अंबाजोगाई शहरच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात सूर्य आग ओकल्यासारखी ओकत आहे. उन्हाच्या उखाड्याने नागरिकांची लाही लाही होत आहे. अशा प्रचंड उखाड्यामध्ये विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीच्या अधिकारी व कंत्राटदाराला कुठून अवदासा आठवली, असा संतप्त सवाल अंबेजोगाई शहरातील नागरिकासह ग्रामीण भागातील शेतकरी, नागरिक करत आहेत. हवामान खात्याने अगोदरच आगाऊ सूचना दिली आहे की कोणत्याही नागरिकांनी विनाकारण उन्हात आवश्यक असेल तर बाहेर पडा, अन्यथा बाहेर पडू नका, अशा सक्त सूचना दिलेल्या आहेत. जास्तीत जास्त पाणी प्या. ज्या आणखी 8 दिवस अशीच उन्हाची तीव्रता असणार आहे, अशी सूचना दिली आहे. रस्त्यावर पाहिले तर रस्ते ओसाड पडलेत. शासनाने शाळेचा वेळ बदलला. असे असताना अंबेजोगाईच्या महावितरण कंपनीने तशी अधिकृत सूचना नागरिकांना कोणत्याही वर्तमानपत्रात अथवा सोशल मीडियावर अधिकृतपणे दिलेली नाही की या दरम्यान शहराची किंवा ग्रामीण भागाची लाईट बंद राहील. मात्र प्राप्त माहितीनुसार अंबेजोगाई तालुक्यातील अंबेजोगाई व लोखंडी उपकेंद्राशी संलग्न 13 फीडर्सवरील वीज पुरवठा बंद केल्याचे समजते. यामध्ये अंबेजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, योगेश्वरी, मोरेवाडी शासकीय रुग्णालय, त्यानंतर लोखंडी AG व वाघाळा फीडर्सचा समावेश आहे. लोखंडी सावरगाव उपकेंद्रातील सोमनाथ बोरगाव, डिगोळांबा, चतुर्वाडी, MB agro, Lokhandi Savargaon गावठाण आदीचा समावेश आहे. महावितरण कंपनीने अंबेजोगाई शहर व तालुक्यातील नागरिकावर कोणत्या कारणामुळे हा सूड उगवला, असाही नागरिकातून सवाल केला जात आहे. मात्र याचे उत्तर द्यायला कोणीही तयार नाही. आम्ही प्रत्यक्षात महावितरण कंपनीच्या सबस्टेशनमध्ये पाहणी केली असता अंबेजोगाईच्या सबस्टेशन परिसरात चोहीकडे अभयारण्यासारखे झाडाझुडपाने, बाबळीच्या झाडामुळे सबस्टेशन व्यापले गेले आहे. एका ट्रान्सफॉर्मचा सिमेंट कॉन्क्रीटचा ओटा कधी सबस्टेशन बनवला त्यावेळेस बनवला असेल, तो कमकुवत झाल्याने ट्रान्सफॉर्मर कधीही कलवडला असता. आज एवढ्या उन्हाच्या खाईत महावितरणच्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडले. इतर तारा झाडांच्या फांद्यात अडकल्यात, तेही आज छाटल्या जात आहेत. नागरिकांना उन्हाच्या व गरमीच्या खाईत ढकलून हे काम केले जाते. प्रत्यक्षात पाहिले तर अत्यंत संथ गतीने हे काम सुरू असल्यामुळे लाईट दिलेल्या वेळात येईल का, हा संशोधनाचा विषय आहे, शंकेचा विषय आहे. प्रत्येक बाबीमध्ये कोणतेही प्रशासन असो, कोणीच अशी खात्री देऊ शकत नाही की या प्रशासनामध्ये संवेदनशीलता बाकी शिल्लक राहिली आहे. असे प्रकार वारंवार होत असूनही कोणत्याही प्रशासनाला जनतेच्याबद्दलची फार आत्मीयता राहिली नाही असेच दिसत आहे.